Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
दादा, काय सांगणार, राज्यामध्ये सध्या दुष्काळाची परिस्थिती तीव्र आहे. जालना जिल्ह्यात अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनी आपल्या मोसंबी बागा असतील त्या तोडून टाकलेल्या आहेत. मग अशा शेतकऱ्यांना आपलं आव्हान काय, नेमकं काय संदेश आहे?
आणि आता काय नुसतं जालना जिल्हाच नाही तर हे पूर्ण मराठवाडाभर आणि राज्यभर, हे बीड जिल्ह्यातसुद्धा तेच हाल आहेत. तुम्ही लातूर बघा हेच हाल आहेत, धाराशिव बघा हेच हाल आहेत, तुम्ही कुठेही जा, नांदेड बघा, हे प्रचंड परिस्थितीच वाईट झालेली आहे. खरं तर शेतकऱ्यांना आता त्यांच्या पुढे जशी परिस्थिती असेल तसं ते करणार आहे. पण बागा तोडण्याची वेळ जर शेतकऱ्यांना आली तर सरकारनं त्याच्यावरती असा उपचार केला पाहिजे, उपाय की त्यांना भरपूर निधी दिला पाहिजे. कारण पाण्याशिवाय तर आता पिकं जगणं अवघड आहे. आम्हालासुद्धा नारायणगडावरचा कार्यक्रम ह्या दुष्काळाच्या सावटामुळेच रद्द करावा लागलेला आहे. एवढी भयानक परिस्थिती भीषण झाली की हे बोलताना खूप गोड लागतं. आता नेते तर खूप भाषणं ठोकीत आहेत, अमुक करू तमुक करू, हां, डोळ्या देखता शेतकऱ्याचा आत्महत्या व्हायला लागले, बागा कापायला लागले, त्याच्यावर भांडा ना. जातीवाद करायला तर सगळ्यात पुढे आहेत, जाती जाती तेढ निर्माण करून द्यायचा ह्या कुठाने तर सगळ्यात पुढे आहेत. काय करायला पाहिजे <coughs> शेतकऱ्यांसाठी? ह्या 70 वर्षापासून कोणी असू दे, भाजप असू नाही तर ते काँग्रेस असू, यांनी काहीच केलं नाही. यांनी जर 70 वर्षात एक बेस्ट पॉईंट जर केला असता, एक नियोजन जर त्यांनी केलं असतं की 10 ते 20 हजार हेक्टरला, 10 ते 20 हजार हेक्टरला मोठमोठाले तलाव द्यायचे, सगळे शेती राज्यातली ओलिताखाली आणायची, देशातली ओलिताखाली आणायची. हे जर काम केलं, हे साधा पर्याय होता, सोपं, आपलंच पाणी फक्त आपण राज्याने अडवायचं होतं. हे थातूर मातूर नका शिकू आम्हाला. इकडं दगडं टाकले, तिकडं शेततळं बांधलं, आणि हे कुटाने केले, आणि हे नद्या आडिल्या, पुढे ते बारकोले बारकोले नाले आडिले, त्या खोलच काय केल्या आणि काय केलं. तुम्ही कायमस्वरूपीचा उपाय करायला पाहिजे होता. जसं आता हे गोदापट्टा ग्रीन बेल्ट झाला आहे <clears throat> जायकवाडीच्या धरणामुळं, तसं यांनी प्रति 10-20 हजार हेक्टरला मोठमोठाले सिंचन असे तलाव म्हणा किंवा मोठाले बंधारे म्हणा, की ज्या 2-2 3-3 वर्ष साठवणूक पाण्याची राहू शकते, असे करणं आवश्यक होतं. म्हणजे एक पाण्याचा प्रश्न मिटला असता, म्हणजे कर्जबाजारी झाली नसते, याला जोडून आत्महत्या झाली नसती पाण्यामुळं. तिसरी गोष्ट, कर्जबाजारी झाला नसता तर आत्महत्या नाही. आणि त्यांच्या जी तुम्ही पाणी उपलब्ध करून दिलं राज्यभर देशभर, त्यांच्या पिकाला जर भाव दिला तर हे होत नाही. दुसरं, यांना जर तुम्ही 24 तास लाईट दिली, साधे 3-4 प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे. एक तर त्यांना पाणी पाहिजे, त्यांना लाईट पाहिजे, आरोग्याची सुविधा पाहिजे आणि त्यांना दर्जेदार शिक्षण द्यायला पाहिजे. हे 70 वर्षापासून आम्ही ऐकतोय.
दर्जेदार शिक्षण द्यायचं, पाणी करायचं, शेतकऱ्याला लाईट द्यायची आणि शेतकऱ्याची कर्जमाफी करायची. मला कळत तसं मी ऐकतो आणि माझ्या अगोदरचा बी पिढ्या ऐकत होत्या. एकदम सोपा पद्धती टप्प्याटप्प्यावर 10-10 20-20 हजार हेक्टर जमिनीवर किंवा 40,000 हेक्टर धरा, हेक्टरवर तुम्ही पाण्याची सुविधा करून द्यायची. सगळा ग्रीन बेल्ट होतो, पाणी डोंगरातला असो किंवा सपाटीचा असो, फक्त पाणी बाहेर जाऊ द्यायचं. हे जर सगळं केलं असतं तर ही वेळ शेतकऱ्यावर आलीच नसती. त्यांनी हेही कामं केले नाही, कामं तिसरेच करतात. आता याचा शेतकऱ्याने सुद्धा पुढाकार घेणं खूप गरजेचं आहे. कोण आपल्या लेकरांचं आयुष्य वाचवणार आहे, कोण आपल्या शेतीला ओलिताखाली आणणार आहे, कोण शेतीला भाव देणार आहे, खरंच का हे नुसतं बोलण्यावर राहणार आहे, कोण कर्जमाफी देणार? कर्जमाफी करायचीच गरज नाही आहे. यांनी जर ह्या गोष्टी केल्या असत्या शेतकऱ्यावर कर्ज झालं नसतं, कर्जमाफी करायची गरजच नाही. तुम्ही पाणी, लाईट, त्यांना आरोग्य जर दिलं असतं ना तर ह्यो महाराष्ट्रच काय, हे देशसुद्धा सगळ्यात पुढे गेला असता. पण जे करायला पाहिजे ते नाही केलं. जाते जाते तेढ निर्माण कर याच्यावर भर दिला आणि निवडणुका जिंकून न्यायच्या, एवढंच करायचं.